आई, हे घे काकी, पण मला धपाटे नाही खाते आहे. काय ते पेते बनव.
अरे देवा, पोरानं हातात काकडी दिली आणि म्हणते मला धपाटे नाही खायचे, काहीतरी स्पेशल. आता तुम्हीच सांगा मंडळी, का बरं बनवू स्पेशल? चला तर बनवूया मंडळी. आज आता मुलांना सांगितलं आहे तर काहीतरी स्पेशल बनवायचा प्रयत्नच करूया. राम राम मंडळी, आपल्या सर्वांच्या Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बनवूया काहीतरी स्पेशल. तर आता तुम्ही समजूनच गेला असाल मंडळी की आपण जर एखाद्या वस्तूची एकच एक चीज बनवली तर मुलांना ते काही आवडत नाही. तर म्हणूनच मुलांना सांगितलं की धपाटे नको मला. चला तर मग बनवूया आपण काहीतरी स्पेशल. त्यासाठी मी इथे काय केलं आहे, मस्त 2 काकड्या स्वच्छ धुवून किसून घेतलेल्या आहे. त्यामध्ये एक कांदा टाकलेला आहे आणि एक मिरची टाकलेली आहे. तुम्ही मिरची नाही टाकली आणि तिखट टाकलं तरी चालेल, कारण की लहान मुलासाठी बनवतो म्हणून मी इथे एकच मिरची टाकलेली आहे. आणि त्यामध्ये टाकलेला आहे 1 वाटी रवा, 1 चमचा बेसन आणि कोथिंबीर आणि दही. आणि हो, वरून टाकायचं आहे थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा, थोडंसं मीठ, काय म्हणते तिखट आणि हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं, जिरं, तीळ हे सर्व साहित्य टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. तीळ टाकून घ्यायचे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी वगैरे घालायचं नाही, 10 मिनिट झाकून ठेवायचं, म्हणजे रवा छान मुरून जातो. आणि नंतर आता आपण बनवणार आहोत याचे मस्त गरमागरम असे अप्पे बरं का, एकदम स्वादिष्ट. आता आपण अप्पे बनवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर जेव्हा आपण ते पीठ, अप्प्याचं पीठ घेतो तेव्हा त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बरं का, म्हणजे काही गुठळी वगैरे राहिली नाही पाहिजे. असं एकजीव करून घ्यायचं आणि मग अप्पे बनवायला घ्यायचे. इथे बघा आता आपले सर्व अप्पे टाकून झालेले आहेत. त्याला मंद आचेवर व्यवस्थित शिजू द्यायचं किंवा मीडियम आच असली तरीही चालेल. 2 ते 3 मिनिटांनंतर मंद आचेवर शिजवल्यानंतर त्याला व्यवस्थित पलटून घ्यायचं बरं का. आपले अप्पे मस्त खरपूस असे भाजले जातात बघा. आणि हे अप्पे चवीला फारच टेस्टी लागतात. आता आपले अप्पे शिजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया अप्पे आणि खाण्यासाठी ते तयार आहेत.
तुम्ही या प्रकारे कधी अप्पे बनवले आहे का? जर नसन बनवले तर तुमच्या मुलांसाठी एकदा नक्की बनवा आणि हो, सांगा की कसे झाले ते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. घे रे बाळा, अप्पे खायला ये, काहीतरी स्पेशल बनवलेलं आहे. कसे झाले सांग.
एक नंबर.